नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज एका महत्त्वाच्या विषयावर. डॉक्टर आणि पेशंट यांचं नातं हे अगदी पुरातन काळापासून चालत आलं आहे. आपल्या भारत देशाला फार मोठी संस्कृती आणि फार मोठा इतिहास आहे, ज्यामध्ये डॉक्टरांनी पेशंटला आणखी समृद्ध त्यांचं आरोग्य करण्यासाठी मदत केलेली आहे. मी डॉक्टर म्हणून या पेशामध्ये गेल्या 10 वर्षांपासून काम करतो. त्याआधी जवळपास 10-12 वर्ष शिक्षणात गेले. गेल्या काही वर्षांमध्ये डॉक्टर आणि पेशंटच्या नात्यांमध्ये बरीच सारी तफावत निर्माण होत चालली आहे. कुठे ना कुठे डॉक्टरला काय बोलायचं आहे किंवा काय सांगायचं आहे ते पेशंटला पूर्णपणे पोहोचल्या जात नाही. पेशंट त्याचे त्याच्या मनातले काही समज गैरसमज घेऊन डॉक्टरांशी चर्चा करतो. त्यामुळे डॉक्टर आणि पेशंट यांच्या नात्यातली तफावत वाढत चालली. या विषयावर थोडंसं बोलावं असा एक विचार मनात आला, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय. ही एक सिरीज मी बनवणार आहे, ज्यामध्ये मी डॉक्टर म्हणून माझी काय बाजू आहे ही समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे संपूर्णपणे माझे वैयक्तिक मते असणार आहेत. यामध्ये कुठेही मला कोणत्याही पेशंटला हर्ट करायचं नाही, कोणत्याही डॉक्टरला हर्ट करायचं नाहीये किंवा कोणाची एकाची बाजू मी घेणार आहे असं बिलकुल नाहीये. एक डॉक्टर म्हणून मला काय वाटतंय, माझी किंवा आम्हा डॉक्टर समाजातील लोकांचे काय विचार असतात त्या तसं वागण्यामागे किंवा तसं बोलण्यामागे, या बाजूंचे वेगवेगळे पैलू मी सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर नक्की ही सिरीज पूर्ण बघा. आजचा विषय मी ठरवलाय की आम्ही डॉक्टर झालोच का या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा. आपल्याला माहिती आहे की जर तुम्ही डॉक्टर असाल तर तुम्हाला माहिती आहे की शाळेमध्ये शिक्षण घेत असताना काही लोकांना वाटतं की लहानपणीच वाटतं की आपण डॉक्टर व्हावं. काहींना कॉलेजमध्ये गेल्यानंतर ते ठरवतात की आपल्याला बायोलॉजी विषय घेऊन डॉक्टर होण्याची इच्छा असते आणि काहींना अगदी शेवटच्या क्षणापर्यंतही कळत नाही किंवा त्यांचं ठरलेलं नसतं, पण काहीतरी वेगवेगळे कारण असतं त्यामुळे ते डॉक्टर होतात. जर तुम्ही डॉक्टर नसाल तर तुम्हाला हे जाणवतं की तुमचा जो कोणी मित्र मैत्रीण डॉक्टर असतील त्यांना तुम्ही कदाचित लहानपणापासून ओळखत असाल तर एक डॉक्टर बनणं ऑब्व्हियसली बाकीच्या प्रोफेशन सारखंच, म्हणजे इव्हन तुम्ही इंजिनियर बनणार असाल, सायंटिस्ट बनणार असाल, शेतकरी बनणार असाल, तुम्ही कोणताही कर्मचारी बनणार असाल, तुम्ही सरकारी कर्मचारी किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय करणार असाल तरी पण कोणतीही गोष्ट सोपी नसते.
त्यातल्या त्यात एका पर्टिक्युलर व्यवसायात जर तुम्हाला प्रावीण्य मिळवायचं किंवा त्या व्यवसायामधलं एक्सपर्ट बनायचं आहे किंवा तुम्हाला जर डॉक्टर बनायचं आणि चांगला डॉक्टर बनायचं तर तुम्हाला डॉक्टरी पेशामध्ये आल्यावर, शिक्षणामध्ये आल्यानंतर सुद्धा तुमचं प्रावीण्य किंवा तुमचं कौशल्य सर्व पणाला लागतं, याची जाणीव आपल्याला ठेवावी लागते. डॉक्टर झालो का? मी माझं वैयक्तिक मत किंवा माझं प्रवास तुम्हाला नक्कीच सांगू शकतो की लहानपणापासून वाटायचं डॉक्टर व्हावं. का वाटलं याचं कदाचित काही कारण असू शकतात की मी माझ्या आसपास जे चांगले डॉक्टर आहेत त्यांना बघून, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, त्यांच्याकडून उत्साहित होऊन कदाचित तसं ठरवलं असेल. देवाच्या कृपेने, पालकांच्या आशीर्वादाशिवाय, सहकाऱ्यांच्या साथीशिवाय किंवा चांगल्या लोकांच्या आशीर्वादाशिवाय ह्या गोष्टी होत नसतात. पण मी झालं की मला लहानपणापासून डॉक्टर व्हायचं होतं. एक चांगला डॉक्टर बनणे किंवा मी ज्या डॉक्टरांना बघून मोठा झालो त्यांनी जसं पेशंटला बघून चांगलं ट्रीट केलं आणि त्यांच्यामुळे पेशंट जसे खुश व्हायचे, कदाचित हीच भावना मला सुद्धा मिळवायची होती. म्हणून कदाचित मी डॉक्टर झालो. डॉक्टर होणं कठीण असतं याची जाणीव असते. डेफिनेटली प्रत्येक डॉक्टरला याची जाणीव असते की डॉक्टर बनणे, त्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणे, त्यामध्ये एखाद्या विषयामध्ये निष्णात डॉक्टर बनणे, यासाठी बरेच वर्ष तुमच्या आयुष्याचे अक्षरशः घालवावे लागतात त्या शिक्षणात. त्याशिवाय तुम्ही त्या स्टेजला येत नाही. म्हणजे एखादा पेशंट पहिल्याच दिवशी आपण जेव्हा डॉक्टर बनलो तेव्हा सगळंच त्या पेशंटचं कळेल असं नसतं. जितकं शिक्षण तुमचं जास्त, जितका अनुभव तुमचा जास्त, तसं त्याच पेशंटकडे बघण्याचा तुमचा पैलू, तुमची युक्तिवाद, तुमचे उपचार सर्व काही बदलतात आणि त्या पेशंटला त्या अनुभवाचा फायदा होतो. त्यामुळे जर तुम्हाला चांगलं डॉक्टर बनायचं असतं तर भरपूर शिक्षण घ्यावं लागतं आणि ते शिक्षण, ती मेहनत, तितके वर्ष आयुष्याचे घालवावे लागतात, संसाराचे घालवावे लागतात, कौटुंबिक संघर्ष करावा लागतो, कौटुंबिक काही तडजोडी कराव्या लागतात, तरच तुम्ही एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत डॉक्टर बनता. माझे बरेच मित्र आहेत, मैत्रिणी आहेत ज्यांना दुसऱ्या काही कारणांमुळे, म्हणजे कोणाचे आई वडील डॉक्टर आहेत म्हणून ते कदाचित डॉक्टर झाले असतील, कोणाच्या अख्ख्या गावात कोणत्या त्यांच्या कोणीही डॉक्टर नसताना सुद्धा त्यांना कोणीतरी एक चांगला डॉक्टर दिसला, चांगला डॉक्टरीन त्यांनी त्यांच्याकडून भरपूर काही शिकून घेतलं आणि त्यांनाही वाटलं की आपणही या डॉक्टरांसारखी सेवा करावी, कदाचित त्यामुळे ते डॉक्टर बनले. पेशंट आणि डॉक्टर यांचं जेव्हा आजकाल असं नातं थोडंसं तफावत वाढत चालली आहे तेव्हा एकच प्रश्न मनात येतो की कोणत्याही पेशंटने दुजाभाव किंवा आधीच डॉक्टरांविरुद्ध काही निगेटिव्ह विचार करून डॉक्टरांशी चर्चा करू नये. साधं उदाहरण सांगतो की जर तुम्ही एखाद्या दुकानात गेले आणि आधीच जर तुमच्या मनात असतील की दुकानदार लोक खूप लुटतात आणि मग तुम्ही एखादी वस्तू घ्यायला गेले, तो दुकानदार कितीही प्रामाणिक असला आणि त्याने कितीही चांगल्या पद्धतीने एखादी वस्तू तुम्हाला सांगितली की जर तुम्ही उदाहरणार्थ एक साधा पेन विकत घ्यायला गेले आणि तुम्ही जो पेन म्हणताय त्यापेक्षा चांगला उत्कृष्ट दर्जाचा पेन त्या दुकानात अवेलेबल आहे आणि तुम्ही जो म्हणताय त्या पेनपेक्षा तो दुकानदार जो सांगतोय त्या पेनची किंमत कमी असली आणि त्याने सांगितलं, सर तुम्ही जर म्हणताय हा पेन 10 रुपयाला तुम्हाला जो घ्यायचा आहे आणि एक दुसरा पेन त्यापेक्षा चांगला पेन 9 रुपयाला उपलब्ध आहे आणि तुमचा जर त्या दुकानदारावर विश्वास असेल तर तिथे तुम्ही त्या 9 रुपयामध्ये तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगला पेन त्या दुकानदाराकडून घेऊ शकता. आता याचंच दुसरी बाजू आपण जर बघितली की जर तुमचा त्या दुकानदारावर विश्वासच नाहीये, तुम्ही त्या दुकानदाराला सांगितलं नाही मला 10 रुपयाचाच पेन पाहिजे, मी जो म्हणतो तोच पेन पाहिजे आणि तोच मी घेणार, कदाचित तो दुकानदार तुमच्याशी फार वाद घालणारही नाही, तो तुम्हाला जो पेन 10 रुपयाला पाहिजे तो 10 रुपयाला ज्याची किंमत आहे तो देणार. पण जर तुम्ही मला विचारलं की इथे ठरवणारा कोण चांगला असला असता कदाचित, तर माझं मत आहे की दुकानदाराला ठरवू द्या कोणता पेन चांगला आहे. अगदी तसंच डॉक्टर हे तुम्हाला ऑप्शन देऊ शकतात की हे 4 ऑप्शन आहेत तुमच्या रुग्णाच्या उपचाराचे, किंवा या 4 मध्ये काही पॉझिटिव्ह पॉइंट्स काही निगेटिव्ह पॉइंट्स, यामध्ये सगळ्यात बेस्ट हे आहे. पहिला प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाची गरज ही तुमचा त्या डॉक्टरवर विश्वास पाहिजे. जर तो विश्वास असला ना की तुमचं काम सोपं होईल. प्रत्येक डॉक्टर पैशासाठीच ते काम करतोय असं बिलकुल नाही. मी फार अनुभवाने, फार जबाबदारीने आणि फार तळमळीने हे वाक्य बोलतोय की प्रत्येक गोष्टीत डॉक्टर तुम्हाला लुबाडतोय, प्रत्येक गोष्टीत तुमच्याकडून पैसेच काढणार आहे असं समजू नका. हे एक प्रामाणिक डॉक्टराचं मत आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे तुम्ही सांगू शकता. मी इथे डॉक्टर म्हणून चांगली बाजू डॉक्टरांची तुमच्यासमोर मांडायला आलोय. मग आता काही लोक हेही म्हणतील की आम्हाला फार वाईट अनुभव आला, या ठिकाणी असा अनुभव आला, त्या ठिकाणी असा अनुभव आला, इथे आमचा उगीच खर्च झाला. काही वेळा शरीरातल्या गोष्टी तुमच्या कंट्रोलच्या बाहेर असतात. म्हणजे एखादं ऑपरेशन एखाद्या डॉक्टरने केलं आणि त्यामध्ये पुन्हा त्या पेशंटला परत एखादं ऑपरेशन त्याच अवयवासंबंधी करावं लागलं.
मग आपण असं म्हणायचं का की ते डॉक्टरचंच फेल्युअर आहे? आपण हे का समजत नाही की ते शरीर आहे, शरीरात काही गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत, काही कॉम्प्लिकेशन्स नोन असतात. बरं, त्या गोष्टींची कल्पना डॉक्टर देतो का? नक्कीच देतो. प्रत्येक डॉक्टर जो कोणता सर्जन ऑपरेशन करतो ते ऑपरेशन करताना काय चुका येऊ शकतात, काय घटना पुढे कॉम्प्लिकेशन येऊ शकते, याची सगळी कल्पना पेशंटला दिली जाते. हा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. पण पेशंट म्हणून आपण कधी कधी आपल्या सोयीचंच ऐकतो आणि आपल्या सोयीचं ठेवतो. डॉक्टरांनी सांगितले याचे काही कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात, याकडे साफ दुर्लक्ष केलं जातं तोपर्यंत जोपर्यंत ते कॉम्प्लिकेशन होत नाही. आणि कॉम्प्लिकेशन झालं की मग पेशंट सांगतो आम्हाला असं काही सांगण्यात आलं नव्हतं, आम्हाला याची कल्पना नव्हती, हा सगळा डॉक्टरांमुळे झालेली चूक आहे. असं एखाद्या गोष्टीवर डायरेक्ट कन्क्लुजनवर न येता आपण आपल्या बाजू, पेशंटच्या शरीराच्या बाजू आणि डॉक्टर काय सांगतो याकडे विश्वास ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आज एक छोटासा विषय मी घेतला की आम्ही सगळे डॉक्टर का झालो, तर प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही सगळे डॉक्टर झालोच का याचं उत्तर आम्हाला कुठे ना कुठं पेशंटला चांगलं बघण्यामध्ये, पेशंटचं आरोग्य ज्या लेवलला आहे त्यापेक्षा चांगलं करण्यामध्ये खरंच मनापासून इंटरेस्ट असतो. म्हणजे एखादा पेशंट सिरियस पेशंट असला आणि त्याचं जर आयुष्य चांगलं झालं, एखाद्याचा जीव वाचवला आम्ही, मी इंटेन्सिव्हिस्ट आहे, मी निओनेटॉलॉजिस्ट आहे, मला माहिती आहे की एखाद्या सिरियस बाळाला वाचवल्यानंतर आम्हाला जेवढा आनंद होतो तो आनंद कोणत्याही पैशामध्ये मोजता येत नाही, कोणत्याही भौतिक गोष्टींमध्ये मोजता येत नाही. तो अनुभव जर तुम्ही डॉक्टर असाल तरच तुम्ही घेऊ शकता, याचा आम्हाला अभिमान आहे. ती गोष्ट आम्हाला पाहिजे असती, बाळ चांगलं होणं किंवा आमचं रुग्ण चांगलं होणं. असे कितीतरी डॉक्टर आहेत जे फक्त त्या एका अनुभवासाठी प्रॅक्टिसमध्ये उतरतात. त्यांना तुम्हाला तुमच्या आसपासही काही डॉक्टर असतील ज्यांना काहीही गरज नाही आज प्रॅक्टिस करण्याची, पण रुग्णसेवा, रुग्णांना चांगलं होतानाचा अनुभव घेण्यासाठी ते आजही प्रॅक्टिस करतात. मी डॉक्टर म्हणून माझी बाजू मांडण्याचा तुमच्याशी प्रयत्न केला. पेशंट जर तुम्ही असाल तर नक्की पुढच्या वेळेस तुम्ही लक्ष ठेवा की प्रत्येक डॉक्टर हा चांगला करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला एखादा वाईट अनुभव आला असेल याबद्दल माझं दुमत नाही, येऊ शकतो. आजकाल डॉक्टर आणि पेशंटमध्ये जी काही मानसिक तफावत आहे किंवा डॉक्टर एक विचार करतो आणि पेशंट एक विचार करतो, ही तफावत काहीतरी कमी करण्याचा प्रयत्न या सिरीजमध्ये मी करणार आहे. त्यातला हा पहिला व्हिडिओ मी आज सादर केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला मला नक्की सांगा. वेगवेगळे विषय कोणते आपण डिस्कस केले पाहिजे याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस मी कोणता विषय डॉक्टर आणि पेशंट यांच्या नात्याबद्दलचा घेऊन येईल याबद्दल मी आत्ता विचार करतोय. लवकरच त्याबद्दल नवीन व्हिडिओ सादर होईल. धन्यवाद.